कसं नियोजन आहे?
आणि की आता ह्या कालच्या सगळ्या प्रकारानंतर राज्यभरातून अनेक OBC, मागासवर्गीय, इतर मागासवर्गीय आणि दलित आणि आदिवासी त्यांचेसुद्धा जे आहेत काही मेसेज येत आहेत. हे नक्की काय आहे आणि मग आता पुढे काय करायचं? काही प्रमाणामध्ये OBC समाजामध्ये मोठ्या प्रमाणात चिंता किंवा घबराट निर्माण झालेली आहे किंवा आता आमचं आरक्षण आता संपलं आहे, आता आम्ही पुढे काय, आता आमच्या म्हणजे मग शिक्षणाच्यामध्ये प्रवेश असेल तर काय, किंवा नोकरीमध्ये प्रवेश असेल तर काय, किंवा इतर ठिकाणी ज्या काही गोष्टी OBCला मिळतात त्याच्यामध्ये आता हे सगळे वाटेकरी होणार. त्याचबरोबर ग्रामपंचायत, पंचायत समिती, जिल्हा परिषदेला कुठेतरी एखाद दुसरा निवडून येत होता ते सुद्धा आमचं जाणार, म्हणजे OBC संपल्यासारखं आहे अशी एक भावना निश्चितपणे OBCमध्ये निर्माण झालेली आहे आणि ती काय अगदीच चुकीची आहे असं मला काही वाटत नाही आहे. निश्चितपणे ही भावना, त्याच्यामध्ये काही तथ्य जरूर आहे. आणि एकीकडे बॅकडोरने सर्वच मराठा समाजाला OBC म्हणजे कुणबी सर्टिफिकेट द्यायचं आणि OBCत घ्यायचं.
ठळक घडामोडींसाठी Deshonnati न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.